नमस्कार, चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग आज बनवूया मसाल्या वांग्याची भाजी, आणि तीही कुठला एक्स्ट्रा मसाला न वापरता, कुठलाही खसखस नाही, शेंगदाणे नाही, तीळ नाही, तरी भाजी ग्रेव्हीचीच होईल. चला तर मग बनवूया. वांगी घ्यायची धुवून स्वच्छ चिरून घ्यायची कट मारून, आणि त्यानंतर कांद्याला व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे छिद्र पाडून तेल टाकून घ्यायचं. त्यानंतर हे कांदे आणि दोन टमाटर आपल्याला शेगडीवर ठेवून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचं आहे छान. एकीकडून भाजून झालं की आपल्याला एखाद्या चमच्याच्या किंवा कुठल्याही सा-, सहाय्याने आपल्याला याला पलटवून पण घ्यायचं आहे. भाजी ही ग्रेव्हीचीच बनणार आहे, शेंगदाणे नाही वापरणार आपण आणि खसखस नाही वापरणार, तरीही झटपट भाजी होते ही. बघा, मी कट मारून चिरून घेतलेले आहे, काटे पण काढून घेतलेले आहे वांग्याचे आणि पाण्यात घालून ठेवले. लसूण सोलून घ्यायचा. आता मी टमाटर आणि कांदा सोलून घेते. त्याचं वरचं आवरण काळं पडलेलं आहे ते काढून घ्यायचं आणि कट मारून मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं. आणि थोडा लसूण पण खलबत्त्यामध्ये कुटून घेतला आहे, कारण अख्ख्या राहिल्या नाही पाहिजे मिक्सरात, पाणीचा वापर नाही करणार आहे आपण बारीक करताना म्हणून. तर लसूण कुटून घातलेला आहे मी मिक्सरच्या भांड्यात. आणि आता हे वाटण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. एवढ्याच वाटणाने आपली रस्सा भाजी ही ग्रेव्हीची होणार आहे, होणार आहे घट्ट घट्ट. आणि कोथिंबीर पण चिरून घ्यायची आपल्याला, चिरून घेते मी. झटपट होते ही भाजी. तिखट, मीठ, हळद तुमच्या आवडीप्रमाणे काढून घ्या. चटपटीत लागत असेल तर तिखट थोडं जास्त वापरा. आणि मसाल्याची भाजी आहे म्हटल्यावर थोडा मसाला तर लागतेच. देवकृपा मसाला आहे हा, मी काढून घेतलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पण काढून घ्या. आता गॅसवर आपल्याला कढई तापत ठेवायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे करून बघा, पटकन होते भाजी. दोन पळी तेल घेतलेलं आहे मी. ते गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालून घेतलेली आहे अर्धा चमच. त्यानंतर अर्धा चमच जिरे घालून घेतली. त्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलं होतं ते ॲड करायचं आहे आपल्याला. आणि हे सगळं आपल्याला तेल सुकेपर्यंत सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. आता हळद, मीठ, तिखट टाकायचं आहे, हेही परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. कोरडं झालेलं आहे, तेल सुटते याला. एक चम्मच वाटलेलं खोबरं, एखाद्या दिवशी मी तुम्हाला ह्या वाटलेल्या खोबऱ्याची कशी रेसिपी राहते ते पण सांगते, म्हणजे वेळेवर काहीच करायची गरज नाही. आयतं घातलं एक चम्मच की अलग खोबरं वाटून घालायची गरज नसते. आता वांगी घालून घेतलेली आहे मी, पूर्ण वांगी घालून घ्यायची आणि मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स झाल्याच्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपण वाटण बनवलं होतं याला वाफ येऊ द्यायची आपल्याला. आधी तीन मिनटं आपल्याला वांग्याला वाफ येऊ द्यायची आहे. नंतर झाकण उघडून बघायचं आणि ज्या भांड्यामध्ये आपण मिक्सरच्या वाटण बनवलं होतं त्यामध्येच आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मी तीन ग्लास पाणी गरम करून घेतलेलं होतं, त्यातलंच थोडं पाणी घेतलेलं आहे मी आणि मिक्सरच्या भांड्यात घालून ते यामध्ये सगळं ओतून घेतलं. आता तुम्हाला रस्सा जितका लागते तितका टाका, एकदम टाकून घेऊ नका, लागता लागता टाका, जेणेकरून जास्त पातळ भाजी झालेली नाही पाहिजे. आणि याला आता आपल्याला मध्यम आचेवर छान शिजू द्यायचा आहे. कोथिंबीर घालून घ्यायची अर्धी आणि मध्यम आचेवर शिजू द्यायचं आहे. भाजी होत आलेली आहे, थोड्या वेळ पुन्हा आपल्याला शिजू द्यायची आहे. बघा मी रस्सा टाकलेला होता पण तो आटला आता, कारण वांगे शिजलेले आहे आपले आणि भाजी ही ग्रेव्हीची झालेली आहे. पातळ रस्सा बिलकुल नाही झाला, शेंगदाणे नाही वापरले, कूट नाही वापरलं तरी बघा कशी झालेली आहे भाजी. चला तर मग भाकरीसोबत खा, पोळीसोबत खा, वांग्याची भाजी छान लागते. वांगेही तसेच आणा लागते म्हणा. चला तर मग कशी वाटली माझी वांग्याची सोपी साधी भाजी? जास्त खटपट करायची काही गरज नाही, काही नाही, असंच करून टाकली. वेळ असेल तर तुम्ही करू शकता जास्तीचं वाटण वगैरे टाकून, पण ही सोप्या पद्धतीची सांगितलेली आहे मी तुम्हाला. चला तर मग ताईबाई अक्का, विचार करा पक्का आणि माझ्या सबस्क्राईब बटनवर मारा शिक्का. तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या, लाईक करा मात्र. चला तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.